माननीय अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बलिदानाने मुक्त केली धरणी, मुक्त केली धरणी, फुले उधळूया शहीदांच्या चरणी, शहीदांच्या चरणी. तुरा शोभे अभिमानाचा, तयाला प्रणाम आमुचा. फडकत राहो नभी तिरंगा, तयाला प्रणाम आमुचा. तो काळ होता पारतंत्र्याचा. सर्व भारतीयांच्या मनात स्वाभिमान जागृत झाला होता. कोणालाही देशाचा अपमान सहन होत नव्हता. इंग्रजांची गुलामी भारतीयांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यातूनच मग चळवळी उभ्या राहिल्या, आंदोलने झाली, क्रांतिकार्य झाले. स्वातंत्र्यासाठी कित्येक प्राणाचे बलिदान झाले. तेव्हा जाऊन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून मी एवढेच म्हणेन, करू दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वात पराक्रम दावू, हे my निज पदा लावू. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. भारत माता की जय. जय हिंद. सन्मान्य व्यासपीठ, ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला. या देशासाठी अनेक थोर नेत्यांनी आपले प्राणाचे बलिदान दिले. या दिवशी आपण झेंडावंदन करून देशाला सलामी देतो. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लोकमान्य टिळक अशा अनेक थोर नेत्यांनी आपले प्राणाची आहुती दिले. या अशा या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा. एवढंच बोलून मी माझे भाषण संपवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गोंद्या आला रे गोंद्या आला असे म्हणत पुण्याच्या गणेश पिंडीत विल्यम यार्क या अधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार मारणारे शूर क्रांतिकारक म्हणजेच झाशीचा बंडू मोरे.
दामोदर चाफेकर, वासुदेव चाफेकर आणि बालकृष्ण चाफेकर अशी ही त्रिमूर्ती. अठराशे शहाण्णव साली पुण्यात प्लेगने थैमान घातले होते. प्लेगला आळा घालण्याच्या निमित्ताने विल्यम रॅन या अधिकाऱ्याने लोकांचा खूप छळ केला. हिंदूंची घरे उपसून जाळणे, देवघरात जाऊन देवांचा अपमान करणे, महिलांशी अभद्र वर्तन करणे या अमानवी कृत्यांमुळे लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. चाफेकर बंधूंच्या मनात सुडाची ठिणगी पडली आणि धुगधुग लागली. राष्ट्रप्रेमाच्या या जाज्वल्य भावनेतून चाफेकर बंधू पेटून उठले. बावीस जून अठराशे सत्त्याण्णव साली पुण्याच्या गणेश खिंडीत विल्यम रॅनला गोळ्या घालून ठार केले. तिन्ही चाफेकर बंधूंना पकडण्यात आले. दहा मे अठराशे नव्याण्णव रोजी येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. अशा या शूर चाफेकर बंधूंविषयी मी एवढेच म्हणेन, सहन झाला अपमान धर्माचा नि या माया बहिणीचा, सहन झाला अपमान धर्माचा नि या माया बहिणीचा, चाफेकर बंधूंनी काढला काटा क्रूर विल्यम रॅनचा, चाफेकर बंधूंनी काढला काटा क्रूर विल्यम रॅनचा. जय हिंद.
सन्माननीय व्यासपीठ, ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनी प्रिय माता माझे प्रणाम आणि तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होण्यासाठी ज्यांना सर्वाधिक पसंती मिळाली होती ते नेते म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल होते. वल्लभभाई पटेल यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर साली गुजरातमध्ये झाला होता. पैशाने ते वकील होते, पण महात्मा गांधीच्या प्रभावाखाली आले आणि त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःला झटून धरले. वल्लभभाईंनी खुला मान व इंग्रजांविरुद्ध सत्याग्रह केला. भारत छोडो आंदोलनात आघाडीवर होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. सरदार पटेल भारताचे गृहमंत्री झाले. पाचशे पासष्ट संस्थाने भारतात विलीन करून हे सरदार त्यांचे सर्वात मोठे कार्य होय. त्यांनी मुत्सद्देगिरी व बल पोलीस सैन्यबल वापरून संस्थाने भारतात विलीन केला. तेव्हापासून ते भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाऊ लागले. पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांचे निधन झाले. म्हणून सरदार पटेल यांच्याविषयी मी एवढेच म्हणेन, साम दाम दंडभेद नीतीचा त्यांच्यात झाला होता मेल. साम दाम दंडभेद नीतीचा त्यांच्यात झाला होता मेल. स्वतंत्र भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. स्वतंत्र भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. जय हिंद.
सन्माननीय व्यासपीठ, ग्रामस्थ मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी त्या हुतात्म्यांना माझे प्रणाम आणि तुम्हा सर्वांना स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा. मैं बंदूक लेकर दिल्ली आऊंगा अशी धमकी देणाऱ्या पाकिस्तानच्या अयुब खानला मैं हल लेकर लाहोर पहुंचूंगा असे
यशस्वी उत्तर देणारे भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणजे लाल बहादूर शास्त्री होत. लाल बहादूर शास्त्री यांचे जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी उत्तर उत्तर प्रदेशमधील मुघलसराईमध्ये झाले. लाल बहादूर शास्त्री यांचे खरे नाव लाल बहादूर श्रीवास्तव होते. त्यांनी अतिशय कष्टाने काशी विद्यापीठातून तंत्रज्ञान या विषयात शास्त्री ही पदवी मिळवली व जातीसूचक आडनाव श्रीवास्तव काढून त्यांनी शास्त्री आडनाव धारण केले. स्वातंत्र्य चळवळीत शास्त्रीजींना सात वेळा अटक व नऊ वर्ष कारावास भोगावा लागला. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत भूमिगत राहून त्यांनी कार्य केले, पण पुढे त्यांना अटक झाली. लाल बहादूर शास्त्री जेव्हा पंतप्रधानपदी विराजमान झाले होते तेव्हा त्यांच्या सर्वत्र कोरडा दुष्काळ पडला होता. लोक अन्नपाण्यासाठी त्रासून गेले होते. शास्त्रीजींनी देशातील लोकांना आठवड्यातून एक दिवसाचा उपवास करण्यासाठी विनंती केली. तसेच लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी जय जवान जय किसान हा बहुमोल नारा दिला. शास्त्रीजींच्या कारकिर्दीतील भारत पाक युद्धाची ही सर्वात कसोटीची घटना होय. चौदा ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट रोजी भारत पाकिस्तानने भारतावर अतिक्रमण केले. तर तेव्हा भारतानेही लाहोरच्या परिसरातील भारतीय फौजा घुसवल्या. सन एकोणीसशे सहासष्ट साली भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान रशिया राजधानी ताशकंद येथे शांततेचा करार झाला. त्याच रात्री अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट साली लाल बहादूर शास्त्री यांचे लाल बहादूर शास्त्री यांचे ताशकंद येथे रहस्यमय निधन झाले. भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचे मनपूर्वक मरणोत्तर सन्मान केले. लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी मी एवढेच म्हणेन, एकच होता नारा त्यांचा जय जवान जय किसान, एकच होता नारा त्यांचा जय जवान जय किसान. लाल बहादूर शास्त्री म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान. लाल बहादूर शास्त्री म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान. जय हिंद. झेंडा.